पकडला हा बघा. हा हा मोड चल. हे बघा कशी मोडले. डेअरिंग डेअरिंग खेकडे पकडायची साध्या सुध्या माणसांका जमत नाही. आला तर हा बघा अशी पकडली बघा. दुसरा खेकडा मोठा पकडला हा बघा.
काय दे मी कापतो.
हम्म मोडशे.
सुरीक धार रे.
हम्म तो ये ये ये
दे अजून हा ह्यो बॉयसर पण एक आहे.
हे बघ एक,
ह्यो काळीसर पण एक आहे.
हे एकदम बारीक काढू नको, तो एक काढ.
ह्यो बाय ह्यो काढी.
नमस्कार मित्रांनो, मी नंदकिशोर घाडी, Kokani Nandu या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो संध्याकाळची वेळ असो म्हटलं फिरा गेलो, पोरग्याने भेंडे बघितले नाही याच्यावर, आता काढलेच भेंडे बघा. भेंडे लावलेले आहेत असे रस्त्याच्या कडे, ते भेंडे काढूया म्हणाक लागली. भेंडे आहेत, भेंड्याची भाजी आवडता, भाजी म्हणजे भेंडे फ्राय करून आवडतात पोरग्यांका. म्हटलं भात बीत पण बघूया, भातात काय हे झाली आहेत, लय ती केसरा बाद झाली आहेत, त्याच्यात अर्धे निम्मे गोटे पन्नास टक्के आणि पन्नास टक्के चांगले आहेत, अशी परिस्थिती झाली आहे. मित्रांनो ह्यो जो व्हिडिओ आहे तो मिक्स व्हिडिओ असा, त्यामुळे मिक्स असलो तरी चांगलो आहे व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडतो तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पोरगीकडे व्हाळात मासे धरून गेली आहेत, बघूया आता खै गेली आहेत ती. काय पेवंग्याची आता नाही करीत भाजी खुळे का नाही.
ना ह्यो काय किती टेंबू आयो बघा.
काय किती आहेत अंशू भेंडे?
पाच.
पोरगी भेंडे काढू गेली आहेत, बघूया किती आहेत ते. रस्त्याच्या कडेकच भेंडे लावलं, हे बघा दाखवते तुमका. ए थांब, ए सावकाश
मी काकडे
सावकाश सावकाश थांब, हळूहळू काप मोडशी. हम्म
एक
हम्म
दो
सावकाश काप.
हो या काय झालं? ह्यो काय
हम्म तो एक काढ
ले ले दे काय ह्यो काढ ह्यो काढ दे मी काढतो.
सावकाश. हा
काय दे मी काढतो.
हम्म मोडशे.
सुरीक धार रे.
हम्म तो ये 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 हे बघ एक.
दे अजून हा ह्यो बॉयसर पण एक आहे.
काय सर पण यो बाय
हे एकदम बारीक काढू नको, ह्यो एक काढ.
हे काढी गेलो. हा हा तो पण का
हळूहळू अंशू एका लावशी, आतमधून सुरी बाहेर काढायची.
ते का नाही. अरे गुळाच्याकडे ना कापायचं ना तर ह्या काप.
हम्म दे इकडे, मी कापतोय. धर, जास्त हलू नको. कापता नाही बघ, असं वाकवायचं भेंडो नाही बघ. बस झाले ना.
हम्म बंद कर.
हम्म दे.
वा एवढे खालती बघ, खालती बघ.
अजून चार पाच दिवसांनी गावतले आहेत भेंडे. हे बघा इले आहेत. ह्यो एक किलो हा, ह्यो एक हा भेंडो.
ते बघा साहेब, हे बघा ते बघा, हा हे हा.
हम्म काय बरेच आहेत. पाऊस पडता त्यामुळे फुला रवत नाही ती.
अरे हात मासे पकडून गेला घरी.
आणि अंशू खाली बिली बघ, चुकले आहेत काय ते काय.
नाही ही का ही पप्पा
हा एक
हम्म
एक हा मम्मी पेंगळ्याची भाजी हे
हा काढ मोठं असलं तर.
छोट पेंगळ्याची भाजी करूया.
भात पण इला चांगला आहे हा काय, पण ता जास्त चिम झाला हा बघा, काळा पडलो गोटो. हे पाऊस वाट लावता सगळी भाताची, जास्तीत जास्त काळा झाला.
पण बरोबर आता
अरशी बी फसवताला माका वाटतं. हे बघा तो काळो गोटो दिसता त्याच्यात काही एक भेटायचा नाही. हे बघा पूर्ण काळे झाले ते बघा प्रत्येक केसरातच. ह्याच्यात काय भेटायचा नाही. ह्या एक चांगला वाटता, पण भात हिला चांगला. बाकी केसूर हे बघा बाहुबली भात आहे हा. हे बघा हे बघा काय करतात व्हाळात. ए आता मासे नाही भेटायचे, चला. हा
नाही एक पण मासे नाही मी सांगतो, एक पण नाही. एक कांडेभर पण नाही.
आधीच घात घात.
ते बघा
ए देव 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 देव
हे बघा यार पैसे
ही बघा ही आडाळ्याची भाजी आहे. ही बघा आताशी खायत नाही ते, आता जून झाली त्यामुळे खायत नाही.
काढा
आणि ही एक भाजी बघितलेलं आहे मी काल,
ठेवू काय आणूक नाही कोणाला ठेवू काय आणूक नाही वाटली शोधा.
दुसरी भाजी ह्याची भाजी आहे ती काय ते मोहर मोहर येता मोहर, त्याची तुमका एक दिवस भाजी दाखवीन मी गावली तर.
अहो पाऊस इलो भागो रे भागो. तिथले चप्पल देता फेक वरती.
पिरियड धरून पाऊस लागताच कंटिन्यू. त्यामुळे ह्या बघा पाणी भरपूर हा. कुर्ल्यांका काल काल नाही परवाच्या दिवशी कुर्ल्यांका गेलंय, दहा एक कुर्ले भेटले, मीडियम साईजचे लहान. तसे मोठे एवढे भेटत नाही, आता कमी झाले. होऊर जाऊक लागलो काय भेटतात जास्त कुर्ले. वातावरण बघा, पूर्ण पावसाचं वातावरण आहे. घराच्या खालच्याकडे कसं हे बघा पूर्ण, हे बघा सोनगड बघा, एक धुक्यात हे झालो एकदम.
पैसा पैसा थोडासा पाऊस.
<laughs> चला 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 बस. ह्यो बघा जो मगाशी मोहूळ म्हणत होतोय ना, तो ह्यो बघा, याची भाजी एक नंबर भुर्जीगत लागता. ह्यो बघा किती तो बघा, ह्यो जरा जुन हो गयो, अजून जरा मग काढायचं.
हा नाही
कुठे नाही गेला? काय म्हणजे आता सकाळी यांका बोलवलंय जरा या साफसफाई करूची हा.
घाबरा नको. हा शाबास. बघा, अरे पेचूनच काढलं. हा हा अंश खेकडे धरू शिकलो बाबानो. ठेव ठेव. हा दुसरी धर, दुसरी धर. चल धर ती का. हम्म धर. ही वर इली ती का धर, वर इली ती का धर.
चाव ही का
हा धर तशी. हा धर धर ताई, धरलेलं धर तू ते का दुसऱ्याकडे गळवले. हम्म हम्म धर.
ते धरतच ना.
इकडे नाही धर. हे ती का नाही पकड. हा मोड. एटच्या बनावारी मोठा खेकडा पकडला हा बघा. हा हा मोड. चल ये बघा कशी मोडले. डेअरिंग डेअरिंग खेकडे पकडायची साध्या सुध्या माणसांका जमत नाही. आला धर. हा बघा अशी पकडली बघा. दुसरा खेकडा मोठा पकडला हा बघा. हा हे बघा, पकड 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 पकड. <laughs> हाती सुट्टा.
हम्म.
पकड, एकच डेंगो ना.
इकडं दोन टेन्शन. मेली.
पकड. हम्म, पकडल्या.
ताट टाकाय.
हम्म. हे बघा, सगळे मोडून एवढे झाले खेकडे, कमीत कमी पंधराच्या वरच, बारीक सारीक सगळे धरून, म्हणजे एकदम बारीक नाहीत, मीडियम साईजचे आहेत. व्हिडिओ बरंच मोठं झालो हा, त्यामुळे व्हिडिओ आता हेच एंड करतोय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.